वरळी बेडीच्या काही रहिवाशांना आज नवीन घरांच्या चाव्या मिळणार. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे आणि आदित्य ठाकरे एकाच मंचावर येण्याची शक्यता. आजच्या कार्यक्रमासाठी आदित्य ठाकरेंना निमंत्रण, मात्र भाषणाची संधी नाही. भुजबळ ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची इतकी अवहेलना करू नये. आमच्याकडे त्यांना भुजबळ साहेब म्हणतात, बाळासाहेब थोरातांचं वक्तव्य. राहुल गांधींच्या धमकीच्या प्रकरणात मोठा ट्विस्ट. राहुल गांधींच्या परवानगीविनाच वकिलांनी कोर्टात दावा केल्याचं काँग्रेसचं स्पष्टीकरण. दावा केलेला अर्ज ॲडव्होकेट मिलिंद पवार आज मागे घेणार. गोंदियाला ध्वजारोहण करणं मला शक्य नसल्यानं लोढांना तिथे पाठवलंय. मंत्री छगन भुजबळांनी नाराजीच्या चर्चा फेटाळल्या. गोंदियात भुजबळांऐवजी मंगलप्रभात लोढा ध्वजारोहण करणार. कोस्टल रोडच्या 5.25 किलोमीटरच्या विहार क्षेत्राचा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते लोकार्पण. 4 पादचारी भुयारी मार्गांचंही होणार लोकार्पण. छगन भुजबळांनी नाशिकला झेंडावंदन करायला हवं, सिनियॉरिटीनुसार त्यांना मान द्यायला हवा, खासदार सुप्रिया सुळेंचं वक्तव्य. डबेवाला आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्राचं आज मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते उद्घाटन. केंद्राच्या अनावरणाच्या कार्यक्रमाला डबेवाला उपस्थित राहणार. माझ्या मुंबईतील घराची दुरुस्ती पूर्ण होताच मी बंगला सोडीन, धनंजय मुंडेंचं स्पष्टीकरण. मुलीची शाळा आणि उपचारांसाठी मुंबईत राहणं गरजेचं असल्याचं सांगितलं. मंत्री छगन भुजबळांनी मुख्यमंत्री फडणवीसांची घेतली भेट. खात्यासंदर्भात झाली भेट. पालकमंत्रीपदाबाबत कोणतीही चर्चा झाली नाही, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. मृत व्यक्तींसोबत चहा पिण्याची संधी दिल्याबद्दल निवडणूक आयोगाचे धन्यवाद, ट्विट करत राहुल गांधींचा खोचक टोला. बिहारमध्ये मतदार यादीत मृत घोषित केलेल्या व्यक्तींनी राहुल गांधींची घेतली भेट.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.